केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकूर आज मुंबईत दाखल झाले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाबाबत युतीमधले पक्ष चर्चा करत असून लवकरच याबाबत मार्ग निघेल असं ठाकूर यांनी विमानतळावर प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
देखिए, जब भी कोई गठबंधन होता है तो सीट शेयरिंग फॉर्मूले पर कैंडिडेट से लेके कौन किस सीट पे लड़ेगा, ये विनेबिलिटी को देखा जाता है. वहां पे कई और समीकरण कैसे बैठते हैं उनको लेकर देखा जाता है. तीनों पार्टी आपस में बातचीत कर रही है, बहुत अच्छा इसका रास्ता निकलेगा.
यावेळी ठाकूर यांनी पश्चिम बंगालमधल्या संदेशखाली प्रकरणी ममता बॅनर्जी यांच्या सरकारवर टीका केली. एकीकडे केंद्र सरकार महिलांचा योजनांच्या माध्यमातून सन्मान करत आहे, तर दुसरीकडे पश्चिम बंगालमध्ये महिलांवर अत्याचार सुरू आहेत, त्यांना न्यायासाठी रस्त्यावर उतरावं लागत आहे, तरीही राज्य सरकार आरोपींसोबतच आहे अशी टीका अनुराग सिंह ठाकूर यांनी यावेळी केली.